चला तर मंडळी, आज मी तुमच्याकरिता एक अशी रेसिपी घेऊन आलेली आहे जी एकदा बनवल्यानंतर पुन्हा पुन्हा बनवायची डिमांड येईल. हो, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की परफेक्ट मटर पॅटीस कसं बनवतात. तर खूपच इझी रेसिपी आहे, खूपच सोपी आहे, तुम्ही नक्की एकदा बनवून बघाल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मटार पॅटीस बनवण्याकरिता सर्वात अगोदर इथे मी तीन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतलेले आहे आणि आता आपण याला मॅश करून घेणार आहोत. याला एकदम क्रश करून मॅश करायचं आहे, लाईक बटाट्याचे यात चंक्स नको राहायला. याचा एक गोळा बनवायचा आहे, म्हणून आपल्याला याचा सॉफ्ट गोळा बनवायचा आहे, म्हणून काळजी घ्या की यात बटाट्याचे चंक्स नको राहायला. एक तर तुम्ही मॅशरने मॅश करा किंवा असं काटा चम्मच असेल तर त्यांनी असं व्यवस्थित मॅश करून घ्या. हे बघा, पूर्ण याच्यात चंक्स नाही आहे. हे बघा, चांगलं सॉफ्ट मॅश झालेलं आहे बटाटे. आता यात टाकायचं आहे चवीनुसार थोडं मीठ आणि तीन टेबलस्पून इतपत कॉर्नफ्लॉवर. जास्त नका टाकू, तीन टेबलस्पून पुरेशी आहे. तीन उकडलेल्या मध्यम आकाराच्या बटाट्यांना तीन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर पुरेसे आहे. याला छान मिक्स करून एक सॉफ्ट गोळा बनवायचा आहे. हे बघा, असं सॉफ्ट गोळा बनला पाहिजे, एकदम सॉफ्ट आहे. हे बघा, पूर्ण मऊ मऊ दिसत आहे. हे बघा, असं सॉफ्ट पाहिजे, एकदम चिपचिपाही नको. हे बघा, दाबल्यानंतर बघा तुम्ही इथे बघू शकता किती सॉफ्ट गोळा झालेला आहे. आणि हा गोळा बनवताना जास्त हाताला लागला किंवा गोळा नाही बनला ना तर दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर अजून ॲड करायचा. हे बघा, माझा गोळा खूपच सॉफ्ट झालेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे फ्रेममध्ये. हा गोळा खूप महत्त्वाचा आहे, कारण जर हा गोळा छान मळला गेला ना तर पॅटीस छान बनतील, म्हणून गोळा छान मळावा. चला तर मग आता पुढची तयारी करून घेऊया. इथे मी या गोळ्याला एका कंटेनरमध्ये असं रेस्ट करायला ठेवत आहे. यावर असं ओल्या कपड्यांनी याला झाकून ठेवा. लक्षात ठेवा, ताट नका ठेवू, ओल्या कपड्यांनी असं झाकून ठेवा. काय आहे ना, हा गोळा असा कडक नाही पडणार. जर तुम्ही ताट वगैरे काही झाकलं ना तर गोळा कडक पडू शकतो, म्हणून याला शक्यतो तर ओल्या कपड्यांनीच झाका. जोवर गोळा रेस्ट होते तोवर मटारचं सारण बनवून घेऊया. सर्वात अगोदर इथे मी एका कढईमध्ये दोन पळीभर तेल टाकलेलं आहे. तर आता त्यात चिमूटभर हळद टाकायची आहे आणि लगेचच त्यात हे मटार टाकायचे आहे. हे ताजे मटार आहे, लक्षात ठेवा. इथे मी फ्रोझन मटर नाही घेतलेले आहे, कारण की फ्रोझन मटर जर घेतले ना तर ती तशी पॅटीस नाही बनणार जशी हवी आहे आपल्याला. इथे मी टोटल दीड वाटी मटार घेतलेले आहे. आता या सगळ्यांना मिक्स करून घेऊया. हलकंसं मिक्स करायचं आहे, थोडंसं एक दोन मिनिटं याला परतून घ्यायचं आहे. आता यावर असं एक ताट ठेवायचं आहे झाकून आणि यावरच असं अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे.
लक्षात ठेवा, हे पाणी आतमध्ये जायला नको म्हणून ताटावरच पाणी टाकायचं आहे. आता इथे दोन मिनिटांनंतर बघा ताटावरच पाणी गरम झालेलं दिसत आहे. तर याला आपण हळूवारपणे ताटाला साईडला काढून चेक करूया. लक्षात ठेवा, हे वरचं पाणी मटारमध्ये पडायला नको. हे बघा मटार शिजत आहे, पाण्याची काहीच आवश्यकता नाही आहे याला, ते ताटावरचंच पाणी खाली आलेलं आहे. हे बघा मटार शिजलेले पण नाही आहे. सो आता यावर असं अजून परत एकदा असं ताट ठेवून झाकून मटारला होऊ देऊया. चला तर मग आता तीन चार मिनिटांनंतर परत इथे मटार चेक करूया. लक्षात ठेवा, वरचं पाणी खाली नको यायला, मटारमध्ये बिलकुल अजिबात पाणी टाकायचं नाहीये. हे बघा मटारला असं चेक करूया दाबून दाबून. इथे मी चेक करत आहे मटार शिजले की नाही. हे बघा इथे मी चमच्याच्या मदतीने तुम्हाला दाखवत आहे मटार शिजले की नाही शिजले. थोडंसं गरम आहे, मी दाखवते बघा. प्रेस, हां हे प्रेस झालेलं आहे म्हणजे मटार शिजले गेलेले आहे. असं आपल्याला चेक करायचं आहे एक दोन काढून मटार शिजले की नाही शिजले. इथे हे मटार इझिली प्रेस होत आहे म्हणजे मटार शिजलेले आहे. आता गॅस बंद करून कढईला आपण काढून घेऊया. जोवर मटारचं मिश्रण थंड होत आहे तोवर आपण मिश्रणात लागणारं वाटण तयार करून घेऊया. सर्वात अगोदर एका मिक्सरच्या भांड्यात सात ते आठ लसण पाकळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, मिरच्या तुमच्या टेस्टच्या अकॉर्डिंग घ्या, अर्धा लिंबाचा रस, चवीनुसार थोडं मीठ, अर्धा टेबलस्पून साखर. आता या सगळ्यांना पाणी न टाकता मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. हे बघा मटारमध्ये टाकायचं मिश्रण सुद्धा रेडी आहे. हे बघा मटार पण थंड झालेले आहे. आपण इझिली हात लावून बघू शकतो आणि इझिली हे कुस्करू पण शकतो आपण. चांगल्या प्रकारे क्रश होत आहे मटार. असेच क्रश करून घ्यायचे मटार. सगळ्या मटारला असे चांगलं चांगल्या पद्धतीने असे क्रश करून घ्यायचं आहे. एकदम कुस्करायचं आहे या मटारला. हे बघा जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते बिलकुल तसेच मटार क्रश करायचे आहे. हे बघा इथे सगळ्या मटारला मी चांगल्यापैकी क्रश केलेला आहे. आता जे वाटण तयार केलं होतं ना मटारसाठी मिश्रणात घालायला ते आता यात टाकूया आणि या मिश्रणाला या मटारसोबत एकजीव करून मिक्स करून घेऊया व्यवस्थित प्रकारे.
हे बघा, इथे सगळे जिन्नस एकजीव झालेले आहे. तर आता आपण पॅटीस बनवायला घेऊया. हे बघा, इथे गोळा पण छान मुरला गेलेला आहे. पॅटीस बनवण्याकरिता सर्वात अगोदर इथे मी गोळ्यामधून लिंबाच्या आकाराचे छोटे छोटे गोळे घेत आहे. हे बघा, या गोळ्याला हातावरच असं खेळवायचं आहे. नंतर हलकंसं प्रेस करून घेत आहे. हलकंसं प्रेस करायचं आहे आणि पुरणाच्या पोळीकरिता जसं आपण पिठाच्या उंड्याला गोल आकार करतो ना, तसंच इथे करायचं आहे. हे बघा, मधला भाग जो आहे ना तो जाड ठेवायचा आहे आणि आजूबाजूचा जो साईडचा भाग आहे ना तो पातळ ठेवायचा आहे थोडासा. आणि याची छोटीशी पोळी बनवायची आहे, जास्त मोठी पण नको. लक्षात ठेवा, मधला भाग जाड हवाय आणि बाजूचे भाग पातळ हवाय आणि याची छोटी पोळी बनवायची आहे. हे बघा, इथे ही छोटी पोळी बनवून तयार आहे. तर यात आपण सारण भरूया. सारण पण इथे एक चम्मचच भरायचं आहे, जास्त नको. जर जास्त तुम्ही सारण भरलं ना तर ते आतमधलं सारण बाहेर निघू शकतं आणि पूर्ण पॅटीस तुमची खराब होऊन जाईल. हे बघा, असं असं गोल गोल करून आपण आपल्याला ही पॅटीस आतमधलं सारण भरायचं आहे आणि बनवायची ही पॅटीस छोटे छोटे आणि हलक्या हलक्या हाताने हे काम करायचं आहे, लक्षात ठेवा. हे बघा, तुमची इथे एक पॅटीस बनवून तयार आहे. हे बघा, अशी छोटीशी पॅटीस. हे बघा, इथे मी तुम्हाला अजून एक पॅटीस बनवून दाखवते. हे बघा, हातावर एक असा लिंबाचा आकाराचा छोटासा एक गोळा घ्यायचा आहे, हातावर याला खेळवायचा आहे. हे बघा, हलकसं याला प्रेस करायचं आहे आणि पुरणाच्या पोळीला कसं, अ, पुरण भरण्याकरिता आपण एक गोळा असा तयार करतो तसं तसं तयार करायचं आहे. जाडसर मधा मधातला भाग तो जाड ठेवायचा आहे आणि आजूबाजूचे भाग जे आहे ते पातळ ठेवायचे आहे. हे बघा, आणि छोटीशीच पोळी तयार करायची याची. तर इथे ही पॅटीस बनवून तयार आहे. तर यात थोडंसं मिश्रण टाकायचं आहे, हलकंसं थोडंसं, मी तर म्हणते अर्धा चमच्यालाही कमी तुम्ही मिश्रण टाका यात. आणि याला असं पॅक करायचं आहे. जसं कचोरीला कसं छोट्या छोट्या कचोरीला आपण सारण भरून पॅक करतो डिक्टो तसंच करायचं आहे, एकदम तसंच करायचं आहे. हे बघा, व्यवस्थित याला पॅक करायचं आहे, सारण आतमध्ये टाकायचं आहे. हे बघा, तुमची ही दुसरी पॅटीस पण रेडी आहे. हे बघा, तर असेच मग हे बाकीचे पॅटीस सुद्धा तयार आहे. तीन उकडलेल्या मध्यम आकाराच्या बटाट्यामध्ये साधारण माझे तेरा ते चौदा पॅटीस बनलेले आहे. चला तर मग आता याला फ्राय करून घेऊया. तर इथे मी पॅटीसला शॅलो फ्राय करत आहे. सो कढईमध्ये मी इथे तेल गरम करायला ठेवलं होतं. जास्त नाही, मी एक पळीभर तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की यात हे हल छोटे छोटे पॅटीस यात असे ठेवायचे आणि फ्राय करायचे. शॅलो फ्राय करत आहे. ट्रस्ट मी, डीप फ्रायपेक्षा शॅलो फ्राय खूप छान लागतील. असे तुम्ही पॅटीस बनवून बघा, खूपच अमेझिंग फ्लेवर येतो. एक नॉनस्टिक कढई किंवा पॅन असं घ्या. मी इथे नॉनस्टिक कढई घेतलेली आहे. शक्यतो तर नॉनस्टिकच वापरा. आणि यात मी असे पॅटीस ठेवलेले आहे छोटे छोटे आणि त्यालाच आता मी शॅलो फ्राय करणार आहे, डीप फ्राय नाही करणार आहे. शॅलो फ्राय करायचं आहे इथं इथे. तर इथे दोन मिनिटानंतर मी पॅटीसला चेक करत आहे. खालून हां छान गोल्डन ब्राऊन झालेले आहे. सो आता दोन तीन मिनिटानंतर मी पॅटीसला असं पलटवत आहे. तीन चार मिनिटांनंतर असं पलटवून बघायचं आहे. पॅटीसची एक बाजू तर फ्राय झाली, आता दुसरी बाजू पण फ्राय होऊ देऊ. याला असा क्रिस्पीनेस येतपर्यंत, गोल्डन ब्राऊन कलर येतपर्यंत याला फ्राय करायचं आहे. तर इथे दोन्ही साईडनी पॅटीस छान फ्राय झालेले आहे, गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. सो आता इथे एका टिश्यूवर या पॅटीसला काढून घेऊया. बघा, दोन्ही साईड तीन चार मिनिट लागले हार्डली. दोन्ही साईडनी पॅटीस छान फ्राय झालेले आहे, गोल्डन ब्राऊन कलर पण आलेला आहे. हे बघा, इथे मी सगळे पॅटीसला एका प्लेटमध्ये, एका डिशमध्ये काढलेलं आहे. तसंच आपण बाकीचे पॅटीस सुद्धा फ्राय करून घेऊया. हे पॅटीस सुद्धा इथे गोल्डन ब्राऊन झालेले आहे, छान क्रिस्पीनेस येतपर्यंत फ्राय झालेले आहे. सो या पॅटीसला पण बाकी पॅटीस सोबत इथे एका डिशमध्ये काढून घेऊया. सकाळच्या नाश्त्याला बनवा किंवा हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला किंवा घरात किटी पार्टी करिता खूपच अमेझिंग रेसिपी आहे. नक्की ट्राय करा आणि मला सांगा की तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली तर. आणि हो, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. इन्स्टाला पण माझं पेज आहे Sasarchya Recipes चॅनलचं, त्याला पण फॉलो करा. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. फॉलो करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much. Thank you, thank you for watching.